आज आपण शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि सुक्या करदीचं कालवण करणार आहोत. आज आपण सुकी करदी, ही सुकी करदी साफ करून अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडी भिजायची घालायची म्हणजे पटकन शिजते. शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा, त्याची शेंगाची साल आहेत ती काढून टाकलेली आहेत. अशी थपथपीत अशी आपण भाजी करणार आहोत, म्हणजे भातावर पण होईल आणि चपाती भाकरी पण होईल. कढई गरम झाली की मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की एक बारीक चिरलेला कांदा, त्याच्यामध्ये ही सूकी काढ, त्याला करदी पण बोलतात, काही सेकंद अशी परतून घ्यायची. बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा, पाव चमचा हळद, छोटे तीन चमचे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा धनजिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला,
भाजलेलं कांदा आणि खोबरं, त्याच्यामध्ये आलं लसूण पण वाटलेलं आहे, दोन चमचे त्याचं वाटण.
आणि सर्व आपल्याला एखादा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं. बटाटा आणि शेवगा आहे ना तो चांगला शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग एक टोमॅटो घालायचा. आणि आपण मच्छी घातलेली आहे ना म्हणून एक अर्धा चमचा आगळ घालायचं. आंबटपणा आला नाही पाहिजे, अशा पद्धतीनेच आपल्याला आगळ घालायचं आहे. पहिलं तुम्ही टोमॅटोने आगळ घातलेत ना तर मग बटाटा लवकर शिजत नाही. थोडं टेस्ट करून बघायचं. मला इथे थोडं मीठ कमी वाटतंय, मी चिमूटभर असं मीठ वाढवलेलं आहे. मस्तपैकी खतखतून अशी त्याला उकळी काढून घ्यायची. भाकरीबरोबर भाताबरोबर खाण्यासाठी आपलं काढ आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण तयार आहे. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.